गेल्या अनेक वर्षांपासून शिर्डी येथे साईबाबा संस्थाननं जुना पिंपळवाडी रस्ता वाहतुकीस बंद करीत येथे भाविकांसाठी दर्शन रांग उभारली होती. त्यामुळे आता नवीन दर्शन रांग प्रकल्प सुरू झाला असताना हा रस्ता रहदारीसाठी मोकळा करावा अशी मागणी शिर्डी ग्रामस्थांनी केली आहे. त्यानुसार शिर्डी पिंपळवाडी रोडवरील अतिक्रमण काढण्यासाठी नगरपालिकेने साईबाबा संस्थानला 15 दिवसांपूर्वी नोटीस देऊन अल्टिमेटम दिला होता. त्यामध्ये पूर्ण रस्ता मोकळा करून वरील शेड काढण्याबाबतचे लेखी आदेश दिले होते, परंतु केवळ खालचं ग्रिलिंग काढण्यात येत आहे. मात्र वरील शेड जैसे थेच असून संबंधित अधिकाऱ्यांकडे चौकशी केली असता कुठल्याही प्रकारचे शेड काढण्याचे आदेश दिलेले नाहीत अशी माहिती देण्यात आल्याचं साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त डॉ.एकनाथ गोंदकर यांनी म्हटलंय. संस्थान जर चुकीच्या पद्धतीनं काम करणार असेल तर ते योग्य नाही. शेड तसेच राहिल्यास व्यावसायिक ठाण मांडतील तर भिक्षेकरू देखील येथेच बसतील आणि त्याचा साईभक्तांना त्रास होणार आहे. त्यामुळे साईबाबा संस्थाननं संपूर्ण शेड लवकरात लवकर हटवावे अशी मागणी एकनाथ गोंदकर यांनी केली आहे.
शिर्डी पिंपळी रोडवरती जी दर्शन लाईन सुरू होती, नवीन दर्शन लाईन सुरू झाल्यानंतर त्या रस्त्यावरचं जे झालेलं अतिक्रमण दर्शन लाईनचं ते काढण्यासंदर्भात नगरपालिकेने साईबाबा संस्थानला 15 दिवसापूर्वी नोटीस देऊन 15 दिवसाचं अल्टिमेटम दिलेलं होतं. त्यामध्ये पूर्ण रस्ता मोकळा करून वरील शेड काढण्यापर्यंतचा लेखी आदेश दिलेला आहे. परंतु आज जेव्हा बघितलं त्यावेळेला फक्त खालचं रेलिंग काढण्यात आलेलं असून वरील शेड मात्र काढण्यात आलेलं नाही. म्हणून संबंधित संस्थांच्या अधिकाऱ्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की आम्हाला कुठल्याही प्रकारचे आदेश शेड काढण्यासंदर्भातील नाही. म्हणजे जर असं साईबाबा संस्थान चुकीच्या पद्धतीने जर या ठिकाणी काम करणार असेल आणि या ठिकाणी साईभक्तांना त्रास होईल अशा पद्धतीने जर निर्णय घेत असेल तर अतिशय चुकीचं आहे. त्या ठिकाणी जर शेड तसंच ठेवलं तर त्या ठिकाणी जे काही विक्रेते आहेत ते त्या ठिकाणी ठाण मांडतील. त्याचप्रमाणे अनेक भिकारी त्या शेडच्या खाली वास्तव्यास गेल्याशिवाय राहणार नाही आणि हा खूप मोठा त्रास साईभक्तांना त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणून साईबाबा संस्थांना ज्याप्रमाणे नगरपालिकेने आदेश दिलेले आहेत त्या आदेशाची अंमलबजावणी करणं उचित आहे. वास्तविक पाहता साईबाबा संस्थांमध्ये सर्व अधिकारी उच्च दर्जाचे आहेत, कायद्याला मानणारे असे ते अधिकारी आहेत, कायदा करणारे अधिकारी आहेत आणि असं असतानासुद्धा इतक्या दिवस मुळात ते शेड काढायला लागणं अतिशय दुर्भाग्याची गोष्ट आहे. नगरपालिकेने नोटीस देईपर्यंत त्यांनी थांबून वाट पाहणं म्हणजे शिर्डीकरांच्या भावनेशी खेळ आणि भक्तांच्या भावनेशी खेळ या ठिकाणी होत आहे. ही अतिशय चुकीची बाब या निदर्शनास आणू इच्छितो. साईबाबा संस्थानंसुद्धा आता नगरपालिकेने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करावी आणि तो रस्ता पूर्णतः मोकळा करावा. त्या ठिकाणी दर्शन लाईन नवीन ठिकाणी गेले असल्यामुळे सदर रस्त्यावरती आता लोकांना मोकळा श्वास घेता येतो. साई भक्तांनासुद्धा आता त्या ठिकाणचा वावर हा सुसह्य वाटतो, संरक्षित वाटतो. जे काही चोरीचं प्रमाण होतं ते पण खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. अशा वेळेला साईबाबा संस्थाननं चांगली भूमिका घेऊन त्या ठिकाणचे जे शेड आहे ते त्वरित काढून घ्यावं की घेतल्यास सर्व ग्रामस्थ त्यांचे आभारच मानेल, परंतु त्यासाठी वेगळं काही करायला लावू नये आणि अधिकाऱ्यांकडून अशी अपेक्षाही नाही. तरी या ठिकाणी जे काही शेड काढण्याचं काम आहे ते त्वरित हाती घ्यावं आणि सुसह्यता साई भक्तांना मिळावी, हीच या ठिकाणी माझ्या वतीनं साईबाबा संस्थांना विनंती करतो.
भेट. त्यामुळे शिर्डी ग्रामस्थांनी केलेल्या जोरदार मागणीनंतर जुन्या दर्शन रांगेचं ग्रिल हटवण्यात येत आहे. मात्र संपूर्ण शेड संबंधित प्रशासन कधी काढणार याकडे शिर्डीकरांचं लक्ष लागून आहे. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.